छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. दोन्ही हात वर करा, छत्रपती शिवाजी महाराज की. ठीक आहे. आता कोणी सांगते, तुम्ही जर म्हणलं का मला राजकारणात जायचं आहे, तुमचा बाप ए बया झाला का तिकडं चालला मराले, हे आपलं क्षेत्र नाही. पैसा पाहिजे, अमकं पाहिजे, ढमकं पाहिजे, बदमाश लोकांचं क्षेत्र आहे. मग बदमाश आले निवडून दिलं ना तुम्ही. पाच सौ की नट मटन की बोट न तेरे को चोट. हे कोण सांगितलं म्हणून कोणाच्या दंगली फंगलीत जायचं नाही. मागच्या दोन महिन्यात महाराष्ट्रात आठ दंगली झाल्या. त्या मणिपूर सारखी परिस्थिती बिघडून गेली भाऊ या देशाची. या देशात मणिपूरसाठी या देशाच्या पंतप्रधानाले बोलायला वेळ नाही, आणि तो तिथं फॉरेन मध्ये जाऊन सांगते युक्रेन चुप बस, तू भांडू नको रशियासोबत. अभि इथं आपलेच भोगदाड बुजवता बुजवता पुरी आहे, हा दुसऱ्याचे भोगदाड बुजवायला चालले हे. अरे इथं या देशात स्त्रियांना काही इज्जत आहे का नाही? त्यांची नग्न करून धिंड काढली जाते. अरे शहर में बस्ती में आग लगी तो अपने घर तक कब आ, आ जाएंगी पता नहीं चलेगा भाई. हे लक्षात ठेवा, शहराला लागलेली आग आपल्या घरापर्यंत कवा येईन याची वाट पाहू नका. हे तुमच्या हातात सोशल मीडियाचं भूत दिलं आहे. ट्विटर हँडलवर अकाउंट काढा. हा सिलेंडरचे भाव चारशे तीस वरून अकराशे तीस वर गेले, कोणी बोंबलाले तयार नाही. अरे अकराशे तीस वर गेले, कोणी बोंबलायला तयार नाही. डीएपीची बॅग कास्तकाराची भाऊ हा पाचशे अडतीस रुपयाची बॅग चौदाशे अठ्ठेचाळीस रुपये करून टाकली या बापून. त्या माय मी पेट्रोल टाकायला गेलं का तोंडातून अशा भकाभक निघते. मी तर विचारतो बापूचा फोटो कुठं आहे, नारळ फोडतोय आरती ओवाळून फोटो काढून टाकले आता. अबे पेट्रोल डिझेल तुम्हाला भरा लागते ना. हा इथं बायकायले अर्धी तिकीट केली, अर्धी तिकीट पाहिजे का? हे किती वेळा भावाच्या घरी चक्रा मारून भावजा इले उभी तरी ठेवते का? किती वेळा भाऊ बोला ना तुम्हाला, आणि भावजाईने उभी बी केलं पाहिजे. हा अर्धी तिकीट दिली, इले का अर्ध पाहिजे, सिलेंडर अर्ध पाहिजे. अरे पाहिजे का नाही? हा मग त्या ट्विटर हँडलवर अकाउंट काढा. माय बायको सिलेंडर आलं का डेंग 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 लावते माया मांग. मी तिला सांगितलं मलेच अधिकार नाही दिला संविधानानं, तू ट्विटर हँडलवर अकाउंट काढ. त्यांना सिलेंडर आणलं का एक सेल्फी मार म्हणलं असा, ठीक आहे सिलेंडर घेऊन. आणि तिले म्हणलं डायरेक्ट टॅग कर म्हणलं, हॅशटॅग मोदी, हॅशटॅग अच्छे दिन, हॅशटॅग उज्ज्वला, दे पेलून म्हणलं. ठीक आहे. समाजाले न्याय द्यायचे तीन क्षेत्र आहे. किती क्षेत्र आहे? किती क्षेत्र आहे? हा तीन क्षेत्र आहे. पहिलं क्षेत्र आहे राजकारण. कसं आहे सांगतो मी. कोण काढते तुमच्यासाठी गव्हर्नमेंट नोकऱ्या? अरे कोण काढते? अरे कोण काढते? सत्तेत असणारे लोक काढतात.
शेतकऱ्याचं पूर आला, नुकसान झालं, नुकसान भरपाई कोण डिक्लेअर करते? कोण करते? सरकार. येऊन जाऊन त्याच्यावरच प्रश्न येते. हे जे राजकारणी लोक आहे हे तिथं सत्तेत जातात ना, तुमच्यासाठी पॉलिसी बनवतात. मग आपले पोट्टे आहे का पॉलिसीत? किती जाते? मग गेले पाहिजे. तुम्हाला सांगतो का आपले पोरं राजकारणात गेले पाहिजे. हे नगर परिषद, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतले उभं राहिलं पाहिजे आपलं पोट्ट. त्याचा त्यांना जर म्हणलं बापा समोर मला राजकारणात जायचं आहे तर जाऊ दे त्याले. हे लक्षात ठेवा का राजकारणात जर गेला तर ह्या काही दिवस नगरसेवक राहील, मग महानगरपालिकेचा महापौर होईल. ह्या महापौर झाला का याला आमदारकीची सीट देते पक्ष. हे आमदार झालं, हे आमदार झालं का हे मंत्री होते, आणि जेव्हा मंत्री होईल आणि हे जर बहुजनाचं राहिलं, S C S T O B C, ठीक आहे, आणि हे जर त्या विभागाचं मंत्री राहिलं तर त्याला माहित राहील का आपल्या समाजाला का भेटलं नाही, आपल्या समाजाला अजूनपर्यंत कोणत्या योजना पाहिजे होत्या, आपले पोट्टे गोरगरीब आहे यायले स्कॉलरशिप पाहिजे, ठीक आहे, याला एखादा कायदा करायचा आहे, तो त्या I S ऑफिसरले सांगते कॅबिनेट सेक्रेटरी का असं लिही माझ्या समाजाला भेटलं नाही, म्हणून आपले पोरं राजकारणात गेले पाहिजे.